आजच्या व्हिडिओमध्ये आपण indian express या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या डीलिंग इन पेन या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंच्याहत्तर अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आणि जर का आपल्यापैकी कुणाला या आर्टिकलमध्ये आणखी काही अवघड शब्द वाटत असतील तर त्यासाठी आम्ही उरलेले मीडियम शब्द आणि या व्हिडिओतील पंच्याहत्तर अवघड शब्द या दोन्हींची मिळून एकशे वीस प्लस शब्दांची एक फाईल बनवली आहे, जी की आपल्या Telegram चॅनलवर दिली आहे. जर का तुम्हाला ही फाईल हवी असेल तर तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता, त्यामुळे तुम्हाला ते आर्टिकल वाचण्यास चांगल्या प्रकारे मदत होईल. आजच्या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकाल त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमचा त्या शब्दांचा चांगला सराव होईल, ते शब्द तुम्हाला पाठ होतील आणि तुमच्या लक्षातही राहतील. तुम्हाला जर शब्द पाठ असतील तर इंग्लिश लिहायला, वाचायला आणि बोलायला चांगल्या प्रकारे येते. त्यामुळे जास्तीत जास्त शब्द पाठ करा आणि तुमचा शब्दसंग्रह वाढवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Dealing, D E A L I N G, dealing म्हणजे व्यवहार किंवा हाताळणी. Clamp down, C L A M P D O W N, clamp down म्हणजे कठोर बंदी किंवा कडक कारवाई. पॅरासिटामॉल म्हणजे ताप व वेदनाशामक औषध. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी पॅरासिटामॉल हा शब्द तुमच्या मित्रांकडून किंवा नातेवाईकांकडून ऐकलेला असेल. बरेच जण आपल्याला सांगतात की तुझी तब्येत बरी नाही आहे तर तू पॅरासिटामॉल घे, पण कोणतेही औषध घेण्या अगोदर डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक असते. Anti science, A N T I anti, S C I E N C E science, anti science म्हणजे विज्ञान विरोधी. Playbook, P L A Y B double O K, playbook म्हणजे योजना किंवा कार्यनीती किंवा धोरणांचा आराखडा. Vulnerable, V U L N E R A B L E, vulnerable म्हणजे असुरक्षित किंवा सहज प्रभावित होणारा. Tylenol, T Y L E N O L, Tylenol हे पॅरासिटामॉल या औषधाचे ब्रँड आहे. Among, A M O N G, among म्हणजे च्यामध्ये किंवा च्या गटात. Widely, W I D E L Y, widely म्हणजे व्यापक प्रमाणात. Pain killers, P A I N K I double L E R S, pain killers म्हणजे वेदनाशामक औषधे. Physician, P H Y S I C I A N, physician म्हणजे डॉक्टर किंवा वैद्यकीय. Advised, A D V I S E D, advised म्हणजे सल्ला दिलेला किंवा सुचवलेले. Prescribe, P R E S C R I B E, prescribe म्हणजे औषध लिहून देणे.
Reliever, R E L I E V E R, reliever म्हणजे वेदना कमी करणारे औषध. Linking, L I N K I N G, linking म्हणजे जोडणे किंवा संबंध दाखवणे. Autism, A U T I S M, autism हा एक मानसिक विकार आहे ज्यामध्ये व्यक्ती इतरांमध्ये मिळून मिसळून राहत नाही. Similar vein, S I M I L A R, similar, V E I N, vein, similar vein म्हणजे त्याच प्रकारे. Health secretary, H E A L T H, health, S E C R E T A R Y, secretary, health secretary म्हणजे आरोग्य सचिव. Initiate, I N I T I A T E, initiate म्हणजे सुरू करणे. Changing, C H A N G I N G, changing म्हणजे बदलणे. Safety label, S A F E T Y, safety, L A B E L, label, safety label म्हणजे सुरक्षिततेसंबंधी सूचना. Launch, L A U N C H, launch म्हणजे सुरू करणे किंवा प्रचार सुरू करणे. Raise awareness, R A I S E, raise, A W A R E N E double S, awareness, raise awareness म्हणजे जनजागृती करणे. Undergo review, U N D E R G O, undergo, R E V I E W, review, undergo review म्हणजे तपासणी होणे किंवा पुनर्विलोकन करणे. Section, S E C T I O N, section म्हणजे विभाग किंवा गट. Cited, C I T E D, cited म्हणजे दाखला दिलेला. Rigorous, R I G O R O U S, rigorous म्हणजे काटेकोर किंवा कठोर. Somewhat, S O M E W H A T, somewhat म्हणजे काही प्रमाणात किंवा थोडेसे. Nuance, N U A N C E, nuance म्हणजे सूक्ष्म फरक दर्शवणारा. Argue, A R G U E, argue म्हणजे वाद घालणे किंवा मांडणी करणे. Singling out, S I N G L I N G, singling, O U T, out, singling out म्हणजे वेगळे करून दाखवणे. Factors, F A C T O R S, factors म्हणजे घटक. Genetic, G E N E T I C, genetic म्हणजे अनुवंशिक. Predisposition, P R E D I S P O S I T I O N, predisposition म्हणजे पूर्वनियोजन किंवा प्रवृत्ती.
Environmental exposure, E N V I R O N M E N T A L environmental, E X P O S U R E exposure, environmental exposure म्हणजे पर्यावरणातील परिणाम. Approach, A double P R O A C H, approach म्हणजे दृष्टिकोन किंवा पद्धत. Refusal, R E F U S A L, refusal म्हणजे नकार किंवा नाकारणे. Engage, E N G A G E, engage म्हणजे सहभागी होणे किंवा गुंतणे. Playing, P L A Y I N G, playing म्हणजे खेळणे किंवा उपयोग करणे. Legitimate anxieties, L E G I T I M A T E, legitimate, A N X I E T I E S, anxieties, legitimate anxieties म्हणजे योग्य चिंता. Focus, F O C U S, focus म्हणजे लक्ष केंद्रित करणे. Unproven, U N P R O V E N, unproven म्हणजे न सिद्ध झालेले. Distraction, D I S T R A C T I O N, distraction म्हणजे लक्ष विचलित करणारे किंवा अडथळा. Developmental disorder, D E V E L O P M E N T A L, developmental, D I S O R D E R, disorder, developmental disorder म्हणजे विकासाशी निगडीत विकार. Latest, L A T E S T, latest म्हणजे ताजा किंवा अलीकडील. Measures, M E A S U R E S, measures म्हणजे उपाययोजना. Dent, D E N T, dent म्हणजे धक्का किंवा नुकसान करणे. Credibility, C R E D I B I L I T Y, credibility म्हणजे विश्वासार्हता. Clashed, C L A S H E D, clashed म्हणजे संघर्ष झाला किंवा भिडले. Sceptic, S C E P T I C, sceptic म्हणजे संशय घेणारा. Handling, H A N D L I N G, handling म्हणजे हाताळणी. Received flak, R E C E I V E D, received, F L A K, flak, received flak म्हणजे टीका झाली. Drug administration, D R U G, drug, A D M I N I S T R A T I O N, administration, drug administration म्हणजे औषध प्रशासन. Accusing, A double C U S I N G, accusing म्हणजे दोष देणे. Spreading misinformation, S P R E A D I N G, spreading, M I S I N F O R M A T I O N, misinformation, spreading misinformation म्हणजे चुकीची माहिती पसरवणे. Layoffs, L A Y O double F S, layoffs म्हणजे कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करणे.
Array, A double R A Y, array म्हणजे मोठा समूह किंवा मालिका. Questionable, Q U E S T I O N A B L E, questionable म्हणजे संशयास्पद. Protocols, P R O T O C O L S, protocols म्हणजे नियमावली किंवा पद्धती. Crunch, C R U N C H, crunch म्हणजे तुटवडा किंवा अडचण. Premier, P R E M I E R, premier म्हणजे प्रमुख किंवा सर्वोच्च. Impacting, I M P A C T I N G, impacting म्हणजे परिणाम करणे. Infectious diseases, I N F E C T I O U S, infectious, D I S E A S E S, diseases, infectious diseases म्हणजे संसर्गजन्य रोग. Largest study, L A R G E S T, largest, S T U D Y, study, largest study म्हणजे सर्वात मोठा अभ्यास. Stewarded, S T E W A R D E D, stewarded म्हणजे देखरेख केलेला किंवा संचालित. Terminated, T E R M I N A T E D, terminated म्हणजे थांबवलेले किंवा रद्द केलेले. Completion, C O M P L E T I O N, completion म्हणजे पूर्णत्व. Cash strapped, C A S H, cash, S T R A double P E D, strapped, cash strapped म्हणजे पैशांची कमतरता असलेले. Afford, A double F O R D, afford म्हणजे परवडणे. Undermined, U N D E R M I N E D, undermined म्हणजे कमकुवत केलेले. Administration, A D M I N I S T R A T I O N, administration म्हणजे प्रशासन. Paralysed, P A R A L Y S E D, paralysed म्हणजे पक्षाघात किंवा पूर्ण थांबवलेले. Emergency, E M E R G E N C Y, emergency म्हणजे आपत्कालीन. Treatment, T R E A T M E N T, treatment म्हणजे उपचार. धन्यवाद.